काय काय करायचं, काय बनवायचे? हां, बिर्याणी खाणार का तू? कशी <laughs> खाणार तर अशी खाणार म्हणते. Welcome back to my channel. गेल्या काही दिवसाखाली तुमची कमेंट आली होती ना, ताई चिकन बिर्याणीची रेसिपी दाखव, तर त्याचा फुल व्हिडिओ आज तुम्हाला पाहायला भेटेल. चिकन दम बिर्याणी मी कशी बनवते आणि अगदी स्टेप बाय स्टेप, तर आपला व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि कसा वाटतोय ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आता आपण इथं तयारी करूया. सगळ्यात अगोदर आपण मॅरिनेट करून घेणार आहे चिकन. तर इथे साधारण 0.75 किलो चिकन आहे बघा, स्वच्छ धुवून घेतले. तर ह्याच्यामध्ये मी मोठा 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेते. इथं मी घालते 1 चमचा दही, फ्रेश दही आहे, अजिबात आंबट नाही आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे इथं घालते मी धनेपूड, 1 चमचा जिरापूड आणि थोडीशी काश्मीरी लाल तिखट घालते कलरसाठी. आणि इथं घालते मी मोठा 1 चमचा बिर्याणी मसाला. तुम्हाला तुमच्या चॉईसने तुम्ही कमी जास्त करू शकताय. इथं घालते मी 1 चमचा नमक आणि 2-3 तमालपत्रीची पानं घेतली होती, ती अशी म्हणजे अशी बारीक हाताने चुरा करून टाकलेले आहेत. एक 7-8 मिरी घातली इथं मी, एक 7-8 लवंग घेतलेले आणि दालचिनीचे एक 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि त्याला असं छान मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा एकदम छान मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता हे आपण एका भांड्यात काढून झाकण बंद करून ठेवणार आहे. रात्रभर हे मॅरिनेटसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर थोडीशी कोथिंबीर वरून टाकली आणि झाकण बंद करून मी ठेवलं फ्रीजमध्ये. आणि इथं बघा दुसऱ्या दिवशी माझी बिर्याणीची तयारी चालू झालेली आहे बघा. इथं मी कांदा कट करून घ्यायला लागलेले असा उभा, कारण आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर तळून कांदा घालायचा आहे, तर त्याचीच तयारी इथं चालू आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कांदा किती घेतला, तर आपल्याला काय करायचं की जेवढं चिकन आहे तेवढाच कांदा घ्यायचा आणि तेवढेच तांदूळ घ्यायचे, म्हणजे बिर्याणीचं प्रमाण एकदम व्यवस्थित राहतं आणि काही कमी जास्त होत नाही, एकदम परफेक्ट प्रमाणात आपली बनते दम बिर्याणी. तर चला आता बाकीची तयारी करून घेऊया. इथं बघू शकता बा कांदाही चिरून ठेवलेला आहे मी. इथं आपण जो बिर्याणीसाठी राईस वापरणार आहे हा बासमती राईस आहे, बासमती बिर्याणी राईस. तर ह्याला मी अर्धा तास असा पाण्यात भिजत ठेवला होता. तर इथे एक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो, आलं लसूण घेतले बारीक करून आणि हे बघा रात्रीचं आपण मॅरिनेट केलेलं चिकन आणि हा जो कांदा आहे, तर आता याच्यामध्ये आपण एक 2 चमचे नमक घालते. नमक तुम्ही कमी जास्त करू शकताय, कारण नमक आतमध्ये मुरलं की कांदा तळल्यानंतर खूप छान लागतो खायला. तर ह्याला छान आता मस्त मिक्स करून घ्यायचा.
हे बघा, आणि एकदम सुटसुटीत करून घ्यायचा आणि होईल तेवढा एकदम पातळ कांदा चिरायचा, म्हणजे तळला की नाही कुरकुरीत होतो आणि छान लागतो चवीला. <laughs> इथं आपण आता जे तांदूळ भिजत घातलेलं आहे की नाही, तर त्याला काय करायचं आपण अगोदर भिजत घातल्यामुळं परत पटकन शिजतो आणि एकदम लांब सडक बनतो. <laughs> तर त्याच्यामुळे अगोदर भिजवून घ्यायचा. इकडं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण कांद्यातलं पाणी काढून घेऊया. एक 15 मिनिट मी कांदा ठेवला होता बघा असं नमक लावून. तर हे बघा असं दाबून पाणी त्यातलं बाहेर काढायचं, म्हणजे कांदा कसं परत पटकन तळला जातो. आत्ता जेवढा आपल्याला चिकन शिजवण्यासाठी लागणार आहे तेवढाच मी आत्ता तळून घेते, बाकीचा मी परत तळून घेणार आहे. तर हे बघा, आणि इथं तेल पण एकदम छान गरम झालेलं आहे. तर हे बघा आता इथं कांदा तळून घेते मी. हाय फ्लेमवरतीच तळायचा, कारण लो फ्लेमवरती जर कांदा तळला तर पटकन असा कुरकुरीत होत नाही आणि त्याच्यामध्ये तेल जास्त बसतं. पण खरं सांगू का, बिर्याणी बनवायची खरी परीक्षा ना बिर्याणीपेक्षा कांदा तळण्यात असते बरं का. <laughs> कांदा थोडासा जरी पुढं गेला की नाही तर तो कडवट लागतो आणि अख्ख्या बिर्याणीची चव बिघडते पूर्ण. तर इथं बघा असा लालसरच काढायचा आणि काय नाही, मध्ये मध्ये तुम्हाला पांढरा दिसतोय पण गरम आहे तो, गरमच आपण काढल्यानंतर पण त्याच्या अजून तळायची प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे तो थंड होईपर्यंत एकदम एकसारखा छान तळला जातो आणि एकदम पूर्ण असा कुरकुरीत पण होतोय. तर मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. तुम्हाला म्हटलं तसं जेवढा चिकनसाठी आपल्याला पाहिजे होता तेवढाच इथं मी तळून घेतलेला आहे. तर बघा मी दाखवते तुम्हाला, जेवढा थंड झाला आहे बाकीचा तर तो तर दाखवते किती मस्त कुरकुरीत झाला आहे ते. हे बघा मस्त ना. <laughs> इथं कुकर छान मस्त गरम करून घेतला आणि आता त्याच्यामध्ये घालून घेतले मी तेल. मोठे 2 चमचे घातलेले, कारण आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे ना, त्याच्यामुळे. तेल छान गरम झालं की आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते 1 चमचा जिरे. तर जिरे छान तडतडू द्यायचे आहेत, बाकीचे आपल्याला खडे मसाले काही घालायचे नाहीत, कारण आपण मॅरिनेट करताना सगळं घातलेलं आहे. त्याच्यामुळे इथं आता जिरे तडतडले छान. तर आता इथं मी घालून घेते कांदा. इथं आपण एकच कांदा घेतला होता बारीक असा कट करून. तर आता त्याला छान मस्त असा भाजून घ्यायचा, जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही, फक्त थोडासा गोल्डन कलर आला की बास झालं. तर इथं घालते मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नका घालू, पण खूप छान लागतं टेस्ट. तर इथं घालते मी अगदी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा इथं मी घालते घरगुती तिखट. हवं तर तुम्ही इथे मिरची पावडरसुद्धा वापरू शकताय. आणि आता ह्याला छान मस्त आपण भाजून घ्यायचं आहे. दुसरे आपल्याला 1760 मसाले घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मॅरिनेट करताना सगळे मसाले घातलेले आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही किती छान आपला मसाला भाजलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी घालून घेते थोडंसं पाणी.
आणि मसाला छान असा रटरटट शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते घालणार आहे. तर इथं बघा मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली. मी नेहमी सांगते तुम्हाला, मसाला शिजला की त्यात कोथिंबीर घालायची आणि थोडंसं शिजू द्यायचं, म्हणजे कसं कोथिंबीरीचा फ्लेवर सगळ्या मसाल्यात उतरतो. आणि आता हे चिकन मी कुकरमध्ये घेतलेलं आहे काढून. तर आता बघा ह्याला पण छान असं मस्त हलवून घ्यायचं, कारण आपण ह्याला सगळे मसाले लावले होते, आता ते पण छान मस्त आपले शिजायला पाहिजेत की नाही, वाफलायला पाहिजेत. तर आता ह्याला एक 2 मिनिट मी लो फ्लेमवरती झाकण बंद करून ठेवते, म्हणजे सगळे मसाले छान वाफलतील. हे बघा किती मस्त मसाले आपले वाफललेत, चिकन किती छान दिसतंय ना. <laughs> म्हणजे असं झाकून ठेवलं की कोणताही मसाला त्यात कच्चा राहत नाही. आणि इथं आता मी घातले थोडंसं पाणी, चवीपुरतं नमक. पाणी आपल्याला चिकनबरोबरच ठेवायचं आहे. इथं तळलेला कांदा घालते, थोडीशी कोथिंबीर घालते आणि ते एक 2 चमचे मी तूप सोडलेलं आहे साईडनं. तर इथं बघू शकताय तुम्ही. तर हे बघा आता ह्याला मी झाकण बंद करून एक 20 मिनिटसाठी लो फ्लेमवरती ठेवते. आणि इथं मी खडे मसाले घेतलेत बघा, एक 9 ते 10 लवंग घेतलेले, 9 ते 10 मिरी घेतलेले आहेत, एक मोठा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, 2-3 तमालपत्रे घेतलेले आहेत, एक 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 3 वेलदोडे घेतलेत, एक जावित्री घेतलेले आणि हे सगळं मी पाण्यात टाकलेलं आहे. आणि वरून मी अर्धा लिंबू इथं पिळलेला आहे. आणि इथं मी चवीपुरतं नमक घालते बघा. लिंबू आपण पाण्यामध्ये टाकला की नाही आपला भात कसा एकदम सुटसुटीत होतो. आणि इथे एक 2 चमचे तूप घेतलेलं आहे मी, ते पण पाण्यात घातलेलं आहे. आणि आता बघा इथं मी सगळा आपला जो हा तांदूळ भिजवला होता तो सगळा ह्या पाण्यामध्ये घातलेला आहे. आणि आता ह्याला छान मस्त आता शिजवून घ्यायचा, एक 70% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे हा. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा किती मस्त आणि किती सुटसुटीत भात दिसतोय ना. <laughs> तर जवळून दाखवते मी तुम्हाला आपल्याला कितपत शिजवायचं आहे ते. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, असं ह्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं, कारण बाकी आपण लेअर दिल्यानंतर दम देणार ना, तर त्यावेळेस राहिलेला राईस शिजतो आपला. एक 70% शिजवायचा आणि बंद करायचं, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यातमधलं मी सगळं पाणी काढून घेते ह्या भातातलं. तर इथं बघू शकताय असं ह्या चाळणीत वतून काढायचं किंवा पातेल्याला वरती एक प्लेट लावायची आणि सगळं पाणी त्याच्यातलं नितळून काढायचं आणि ते पाणी तसंच ठेवायचं. जर आपल्याला बिर्याणीसाठी गरज वाटली तर आपण ह्यातलं पाणी वापरणार आहे. तसं मी चिकन शिजवताना भरपूर पाणी ठेवलेलं आहे, कारण रसरशीतच बिर्याणी एकदम मस्त लागते खायला. तर हे बघा इथं अशा पद्धतीनं आपण काढून घ्यायचं आहे सगळा राईस. आणि तो आपला आत्ताचा जो राईस होता तो सगळा मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकता किती सुटसुटीत आणि एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे बघा. हे बघा एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. आणि इथं मी कलर करून ठेवलेले आहेत राईससाठी. आणि हे बघा मी आत्ताच बाकीचा कांदा तळून घेतला आणि आता चिकन दाखवते तुम्हाला. हे बघा कसलं मस्त शिजले. <laughs> चिकन पण तसंच करायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं कच्चं राहिलं की नाही बंद करायचं, कारण आपण परत वाफ देणार. नॉर्मली आपण 25 मिनिट चिकन एकदम मस्त शिजवतो ना खाण्यासाठी, मी तर फक्त 20 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा किती छान शिजले ना. <laughs> दम दिल्यानंतर आणखीन जास्त सॉफ्ट होतं. आणि इथं आता आपण दम देणार आहे. तर इथं एकदम मी पसरट असं एकदम जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1-2 चमचे मी तूप घातलेलं आहे बघा. तूप छान गरम करते आणि इथं मी घालते थोडंसं तिखट. तसं तर तुम्ही इथं मिरची पावडर वापरू शकताय, पण मी घरचंच तिखट वापरलेलं आहे इथं. आणि हे बघा छान असं तिखट एकदम तेलामध्ये आपल्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहे हे चिकन कुकरमधलं, आणि ते सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तिखट कमी लागत होतं, त्याच्यामुळे मी आणखीन थोडंसं तिखट इथं वाढवलेलं आहे. कमी जास्त आपल्याला जेव्हा वाटतं तिखट त्यावेळेस बिर्याणीला आपण ह्या पद्धतीनं तिखट ॲड करू शकतोय. तर इथं मी घातलेला आहे तळलेला कांदा, थोडासा बिर्याणी मसाला, कोथिंबीर घालते आणि पुदिन्याची पानं. तर इथं बघितलं तुम्ही, इथं केवढा रस्सा ठेवलेला आहे बघा मी त्याच्यामध्ये. आणि इथं आता मी घालते भाताचे लेअर देते, कारण अर्धा लेअर तर आपला ह्या रश्श्यामध्येच जातो, त्याच्यामुळे कसं होतं एकदम रसरशीत बिर्याणी राहते. तर इथं हे जे कलर आहेत आपले बघा, कलर मी टाकून घेते मधून मधून, असं कलरचा भात पण छान दिसतो की नाही. <laughs> त्याच्यामुळे लिक्विड कलर संपलेला माझ्यापासला, त्याच्यामुळे जे आपण बाकी ऑदर ढोकळ्यासाठी वगैरे जे कलर वापरतो तेच पाणी टाकून मी पातळ केले आणि तेच घातलेले. तर इथं त्याच्यावरती परत मी कांदा घातलेला आहे कलरच्या वरती, परत कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं घातलेली, तूप सोडलं थोडंसं आणि त्याच्यावरती परत मी दुसरा थर द्यायला लागले सेम त्याच पद्धतीनं. मग इथं तुम्हाला जर वाटलं की बाबा आपल्याला ह्याचा बिर्याणीचा रस्सा थोडा कमी वाटतोय चिकनचा, तर इथं तुम्ही तांदळाचं जे पाणी होतं ना भात शिजवलेलं, तर ते सुद्धा इथं घालू शकताय तुम्ही, कारण त्याच्यामध्ये पण सगळ्या मसाल्याचे फ्लेवर असतात, तर साईडनं असं तुम्ही सोडू शकताय. पण इथं मला त्याची काही गरज वाटत नाही आहे, कारण ऑलरेडी आपला रस्सा जो होता तो रसरशीत आपण केलं होतं चिकन शिजवून घेतलेलं. तर इथं पण सेम दुसरा लेअर आपण त्याच पद्धतीने देणार आहे. थोडासा बिर्याणी मसाला, कांदा घातलेला आहे, कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि वरून कलर आहे. तर हे आता इथं साईडनं मी आता तूप सोडते भरपूर असं, आणि आपण आता ह्याला दम देणार आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी इथं कोळसा असा गॅसवरती छान कडकडीत एकदम लाल होऊ दिला होता आणि पटकन वाटीमध्ये ठेवला, तूप सोडलं आणि पटकन त्याच्यावरती परात अशी झाकण बंद केलेली आहे बघा. आता ह्याच्यावरती ओझं काहीतरी ठेवते, म्हणजे कसं होईल की आपलं जी त्याची जी धुरी आहे ती बाहेर जाणार नाही. अशा पद्धतीने ह्याला मी पॅक करून घेते. तुम्ही हवं तर साईडनं कणिक लावून पूर्ण असं पॅक करू शकताय, पण इथं मी पाट ठेवला, त्याच्यावरती कुकर ठेवला आणि त्या कुकरमध्ये जो आपला खलबत्त्याचा जो दगड असतो तो ठेवला होता, शेंगदाणे बारीक करायचा, त्याच्यामुळे छान मस्त ह्याला एक 10 ते 15 मिनिट इथं मी दम दिलेला आहे. तर आता मी काढते बघा, कारण आता ह्यांना भूक लागली होती, ह्यांना खायला द्यायचं होतं, त्याच्यामुळे <laughs> आता काढते आणि उघडते आणि तुम्हाला मी दाखवते.
वाव, बघा किती वाफ यायला लागले ना, एकदम मस्त असा त्याला दम आपला बसलेला आहे. तर मी आता काढते आणि प्लेटमध्ये सर्व करते आणि मग तुम्हाला दाखवते. <laughs> आणि हे बघा इथं आता मी प्लेटमध्ये काढते. बघा वरचा अगदी थोडासाच लेअर वरती राहिलेला नाही, तर पूर्ण लेअर आपला खाली रश्श्यामध्ये आहे. आणि एवढी मस्त अशी मुरते की नाही बिर्याणी, आणि जेवढी मुरल तेवढी एवढी छान लागते. आणि दिसताना पण बघा ना किती सुंदर दिसते ना. <laughs> असं वाटतं ना कधी कधी बघता क्षणी खाल्ली पाहिजे अशी. आणि हे बघा जे खाली रश्श्यामध्ये बुडलेली होती ना ते बघा किती रसरशीत दिसते. आणि इकडं वरच्या साईडने बघा मी दाखवते तुम्हाला एकदम कलरफुल, असं बघितलं की नाही खावीशी वाटली पाहिजे अशी बिर्याणी. इतका घमघमाट सुटलाय घरात की काय विचारूच नका. आणि वरून अगदी थोडासा असा तळलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आ हा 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 मस्त. आणि ह्याच्यासोबत जर दही असेल ना मग तर काय विचारूच नका, असला भारी ताव होतोय ना बिर्याणीवर की काय विचारूच नका. <laughs> आणि त्याच्या घमघमाटानेच आरवदादाला काय राहावं ना, तर तो आला बिर्याणी खायला, मला द्या म्हणत होता. <laughs> आणि एवढी छान आणि एवढी जबरदस्त बनली ना बिर्याणी की काही तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये नाहीच सांगू शकत कशी बनली ती, मी फक्त खाऊन एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून बघा, प्रमाण थोडंही कमी जास्त होणार नाही. आणि अशी जर बिर्याणी तुम्ही घरी बनवली ना तर रेस्टॉरंटची बिर्याणीसुद्धा विसरून जाल, एवढी जबरदस्त बनते, एवढी कडक बनते, अजून काय सांगू <laughs> माझ्याकडे शब्द नाहीत. तर ट्राय करा आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.